आणि तिथं आमचा सुरेश बिराजदार आहे. ह्या निवडणुकीला मी सुरेश बिराजदाराला तयारी करायला सांगितली होती, परंतु काही अडचण आली, मी त्याला थांबवलं. पण जाहीरपणे तुम्हाला सांगतो, सुरेशला मी थांबवलेलं असलं तर उद्याच्या काही काळामध्ये मी त्याला विधिमंडळामध्ये नेल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याचा मान सन्मान शेवटी आम्ही ठेवणार. आम्ही कुणाला वाऱ्यावर सोडणारी माणसं नाहीत, आम्ही दिलेला शब्द पाळणारी माणसं आहोत. ह्याची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे आणि तिथं आमचा सुरेश बिराजदार आहे. ह्या निवडणुकीला मी सुरेश बिराजदाराला तयारी करायला सांगितली होती, परंतु काही अडचण आली, मी त्याला थांबवलं. पण जाहीरपणे तुम्हाला सांगतो, सुरेशला मी थांबवलेलं असलं तर उद्याच्या काही काळामध्ये मी त्याला विधिमंडळामध्ये नेल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याचा मान सन्मान शेवटी आम्ही ठेवणार. आम्ही कुणाला वाऱ्यावर सोडणारी माणसं नाहीत, आम्ही दिलेला शब्द पाळणारी माणसं आहोत. ह्याची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे.